जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता सध्या राज्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून अतिवृष्टीसारखा पाऊस पडायला, यामध्ये उडीद असेल, मूग असेल, तसंच सोयाबीन असेल आणि बऱ्याच ठिकाणी कापूससुद्धा पिवळा पडायला सुरुवात झाली. म्हणजे रानं पूर्णपणे चिबडायला सुरुवात झालेली आहे आणि यामुळं शेती पिकाचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी पाणी साचून पिकं पूर्णपणे खराब झालेली आहेत. तसंच मुगालासुद्धा आता कोंब यायला सुरुवात झालेली आहे. सोया उडदालासुद्धा तशीच परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. तर ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकरी बांधवांसाठी हे आजचं महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नाही आवडला तरी लाईक करू नका, मात्र जास्तीत जास्त ज्या शेतकरी बांधवांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ निश्चित शेअर करा. म्हणजे जेणेकरून जर आपल्या पिकाचे जर नुकसान झालेले असेल तर आपण आपल्याला बहात्तर तासाच्या आत, म्हणजे आता या ठिकाणी मी बीड जिल्ह्यातलं हे अपडेट आहे, यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अकरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. काही महसूल मंडळामध्ये चार दिवसात दोन वेळा अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. तर अशा शेत महसूल मंडळातील शेतकरी बांधवांनी निश्चितपणे आपल्या पिकांचा पीक विम्याचा जो क्लेम आहे तो दाखल करावा बहात्तर तासात. आणि मित्रांनो, जर तुम्हाला ॲप जर नाही चाललं तर निश्चितपणे आपण कंपनीच्या टोल फ्री नंबरवरून माहिती देऊ शकता किंवा चौदा चारशे सत्तेचाळीसवरून सुद्धा आपण तक्रार दाखल करू शकता. निश्चितपणे आपल्या पिकाचा जो क्लेम आहे तो निश्चितपणे दाखल करा. म्हणजे यावर्षीचा खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तो आपल्याला सोयाबीन असो, कापूस असो, जे आपले पिकाचे नुकसान झालेले आहे अशा पिकाचा पीक विमा मिळण्यास मदत होणार आहे. तर सविस्तर अपडेट हे आज दैनिक लोकमतने एक अपडेट प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये अकरा महसूल मंडळाचे नाव आहेत मित्रांनो. तर जाणून घेऊया कोणते कोणते अकरा महसूल मंडळ आहेत. तर या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांनी निश्चितपणे ह्या व्हिडिओकडे लक्ष द्या व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आपल्या जे जवळचे शेतकरी आहेत त्यांचं जर नुकसान झालेलं असेल आणि आपल्या महसूल मंडळामध्ये जर पासष्ट मिलीमीटरची नोंद झालेली असेल पावसाची तर आपल्या पिकाचा हा क्लेम दाखल करावा. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, जिल्ह्यामध्ये अकरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली. तर यामध्ये आपण बघू शकता पाली लिंबा गणेश मंडळामध्ये चार दिवसात सलग दोन वेळा अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे आणि नद्यांना पूर आलेला आहे. तसेच जिल्ह्यात आतापर्यंत चौऱ्याण्णव टक्के पावसाची नोंद झालेली आहे. तर आतापर्यंत झालेला जो पाऊस आहे मित्रांनो, एक जून ते चोवीस ऑगस्ट दरम्यान पाचशे पस्तीस मिलीमीटर एकूण पाऊस नोंदला गेलेला आहे. आतापर्यंत जिल्ह्यात सरासरी शेहेचाळीस पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पाऊस झाला आहे. गतवर्षी याच कालावधीत दोनशे बासष्ट पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झाला होता, तर तुलनेने यंदा दुप्पट पाऊस झाला आहे. तर कोणत्या कोणत्या मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे यामध्ये जर बघायचं झालं तर बीड तालुक्यातील बीड महसूल मंडळामध्ये सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली, पाली महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर पॉईंट तीन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली, तसेच नाळवंडी महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर पॉईंट आठ मिलीमीटर व तसेच लिंबागणेश महसूल मंडळामध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट आठ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पाटोदा तालुक्यात पाटोदा महसूल मंडळामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. गेवराई तालुक्यातील उमापूर महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर पॉईंट आठ मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तसंच माजलगाव तालुक्यामध्ये नित्रूड महसूल मंडळामध्ये सदुसष्ट पॉईंट पाच तर दिंद्रुड महसूल मंडळामध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट पाच तसेच केज तालुक्यातील बनसोर बनसारोळा महसूल मंडळामध्ये स सदुसष्ट पॉईंट तीन तीन मिलीमीटर पावसाची, तसेच परळी तालुक्यातील परळी महसूल मंडळामध्ये पासष्ट पॉईंट तीन तर वडवणी तालुक्यात कवडगाव महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आणि पाचशे सहासष्ट पॉईंट एक जिल्ह्याची वार्षिक सरासरी आहे. आणि शनिवारचा पाऊस जो आहे तर बीड जिल्ह्यात शनिवारी सकाळी नोंदलेल्या मागील चोवीस तासात त्रेपन्न पॉईंट चार मिलीमीटर, पातोड्यामध्ये सत्तावन्न पॉईंट तीन मिलीमीटर, आष्टीमध्ये सत्तावीस पॉईंट सात, गेवराईमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सहा, माजलगावमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट दोन, अंबाजोगाईमध्ये सेहेचाळीस पॉईंट आठ, केजमध्ये एक्केचाळीस पॉईंट नऊ, परळीमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट तीन, धारूरमध्ये एक्केचाळीस पॉईंट आठ, वडवणीमध्ये पासष्ट पॉईंट पासष्ट मिलीमीटर आणि शिरूर कासार तालुक्यामध्ये पाच पन्नास पॉईंट नऊ मिलीमीटर इतका पाऊस आतापर्यंत झालेला आहे. मित्रांनो, या ज्या आपण जे महसूल मंडळ घेतलेले यामध्ये ज्या शेतकरी बांधवांचं सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, तसंच कापूस जर पिवळा पडायला असेल पाणी साचून, तर निश्चितपणे आपण आपल्या पिकांचा पीक विमा मिळवण्यासाठी निश्चितपणे क्लेम दाखल करावा. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटू असे अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.